नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा चार ऑगस्ट प्रोमोमध्ये दुर्गी अधिपतीला म्हणते, मला लई काळजी वाटायली आहे, मन घाबरं व्हायलंय. ताई परत आली आणि तिला इथं कुणी ओळखच नाही दावली तर? अधिपती म्हणतो, अशी काय बोलायली तू? अगे आईसाहेबांचं घर आहे, त्यांना ओळख दाखवणार नाही म्हणजे? दुर्गी म्हणते, अधिपती तुम्हाला कळत कसं नाही? अहो एवढे वर्ष ह्या घरची मालकीन ताई होती, पण थोरल्या मालकांशी तिचं लग्न नव्हतं झालं आणि आता तर ह्या घराची खरी मालकीन आली, मोठ्या मालकांची बायको, तुमची खरी आई. आता ताई ह्या घरामध्ये कोणत्या अधिकाराने येणार? अधिपती म्हणतो, ए डोक्यावर पडलीस की काय? कुठल्या अधिकाराने म्हणजे? ते आमच्या आईसाहेब आहेत. दुर्गी म्हणते, अधिपती त्यांनी काय होतंय? तुम्हीच विचार करा ना, ताईचे ह्या घराशी काय नातं आहे? आता मात्र अधिपती पण विचारात पडतो. अक्षरा चारुहासला खूप समजवते, पण चारुहास मात्र ठाम असतो. तो तो नाव बदलायचं हा माझा निर्णय फायनल आहे आणि तुम्ही मला निर्णय बदलायला लावू नका, मी बदलणार नाही आहे. आता मात्र अक्षरा आणि चारूला काय बोलावं तेच कळत नाही, कारण भुवनेश्वरीला घराबाहेर काढताना चारुहासला सगळे अडवत असतात, पण चारुहास मात्र त्यावेळेस पण कुणाचंच ऐकत नाही आणि भुवनेश्वरीला बाहेर काढलं हे अधिपती आणि अक्षरापासून लपवतो, पण सगळ्या गोष्टी करण्यासाठी नकळत तो अक्षराची मदत घेतो आणि आता पण तो तेच करत असतो. अधिपतीपासून लपून ठेवतो, पण परत एकदा अक्षराला ओढतो. पहिले अधिपतीने अक्षराला खूप मुश्किलीने माफ केलेलं असतं, त्यामुळे अक्षरा म्हणते, प्लीज बाबा तुम्ही हे करू नका. तुम्हाला आठवतं ना माझ्या आणि अधिपतीच्या नात्यामध्ये केवढी दरार आली होती. ह्यावेळेस तुम्ही मला सांगता पण अधिपतीला नाही, म्हणजे पुन्हा तेच घडणार. तर तुम्हाला काय वाटतं, अधिपतीपासून चोरून आणि अक्षराची मदत घेऊन हा चारुहास अक्षराच्या संसाराचीच वाट लावतो का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.